नमस्कार. आकाश आणि संकर्षणला अवॉर्ड मिळणार असतो. त्याच अवॉर्ड फंक्शनला सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला संकर्षणचं नाव समोर घेतलं जातं. तेव्हा संकर्षण भूमीला घेऊन स्टेजवर जातो आणि म्हणतो, खरं सांगायचं तर या सर्व वाटचालीमध्ये माझी बायको भूमी संकर्षण अधिकारी ही सोबत होती, म्हणून तर मी एवढ्यापर्यंत पोचलो. हे ऐकून आकाश आणि मानसीला खूप मोठा धक्का बसतो. आकाश आणि मानसी तिच्याकडे बघतच बसतात. भूमी मात्र खूपच हतबल झालेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती एकदम शांत असते. तेवढ्यात मात्र संकर्षण खूपच कौतुक करत असतो. भूमी स्वतःशीच म्हणत असते, जे काही चालू आहे आकाश, त्याचा तुला किती त्रास होतोय हे मला चांगलंच माहिती आहे. पण काय करू आकाश, माझासुद्धा नाईलाज आहे. हे सर्व मी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी करतेय. खरं सांगायचं तर आकाश, मला हे सर्व करायची गरजच नाही, पण माझा नाईलाज झालाय. मला कळतच नाही की मी काय करू ते. पण आकाश प्लीज समजून घे. तेवढ्यात संकर्षण बोलतो, भूमी चल अवॉर्ड घे. तेव्हा मात्र भूमी बोलते, अवॉर्ड तुमचा आहे. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, माझ्या या सर्व वाटचालीमध्ये तुझंच तर यश आहे. आणि तो तिच्या हस्ते अवॉर्ड घेतो. तेव्हा मात्र आकाशला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला स्टेजवर आकाशला बोलवण्यात येतं. आकाशसुद्धा खूप कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, मी आता माझ्या बायकोचं नाव घेऊ शकलो नाही तरीसुद्धा तिचं यश यामध्ये कायमच असणार आहे. खरं सांगायचं तर तिच्यामुळेच हे सर्व काही नीट झालंय. पण मी कधी ना कधीतरी तिला समोर आणेनच. पण आता मात्र मी माझ्या बायकोला तुमच्यासमोर बोलावतो. तेव्हा मात्र सगळे चकित पडतात. त्यावेळेला रागिणी बोलते, म्हणजे म्हणजे याचं काय चाललंय नक्की? त्यावेळेला पौर्णिमा बोलते, काही नाही, डोक्याला लागलंय म्हटल्यावरती डोक्यावर परिणाम झाला असेल बहुतेक. तेव्हा लगेच मानसी बोलते, अजिबात डोक्यावर परिणाम नाही झाला. तुला काय वाटलं ग, तू आकाश आणि भूमिताईला वेगळं करशील तर सगळं काही नीट होईल? आकाश भाऊजी तसं होऊनच देणार नाही. ते काही ना काहीतरी करून भूमिताईला परत आणणारच. त्यांचं प्रेमच आहे तसं एकमेकांवरती. तेवढ्यात हटके स्टाईलने तिथे एका बाईची एंट्री झालेली असते. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. ती जसजशी पुढे येते तसतशी संकर्षण तिच्याकडे बघतच असतो. आणि तेवढ्यात मात्र संकर्षणची नजर तिच्यावरून हटतच नसते. भूमीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. भूमीसुद्धा चकित पडलेली असते. काय करावं तेच तिला कळत नसतं. भूमी स्वतःशीच म्हणते, काय करू मी आता, मला समजत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही.
तेवढ्यात ती स्टेजवर जाते. त्यावेळेला आकाश मोठ्याने बोलतो, ही बघा, ही माझी दुसरी बायको. त्यावेळेला मात्र संकर्षण खूपच अवाक होतो, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून संकर्षणचीच बायको असते. हे बघून मात्र संकर्षणला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला संकर्षण भूमीला बोलतो, हे सर्व काय चालू आहे? हे सर्व तुम्ही मुद्दामून करताय का? तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट, तुम्ही काय करताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तुम्ही काय बोलताय समजतंय का? आम्ही कशाला काही करू? मुळात ही तुमची बायको इथे कशी हेच मला माहिती नाही. ह्या तर गेल्यात ना, या जगातच नाही आहेत. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हो, ही तर या जगातच नाही, मग इथे जिवंत कशी? तेवढ्यात मात्र आकाश तिचं नाव घेतो आणि नाव घेताना तो बोलतो, संस्कृती आकाश महाजन. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का संकर्षणला बसतो. त्यावेळेला संकर्षण खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला आकाश खूपच कौतुक करत असतो. तेवढ्यात संकर्षण स्टेजवर जातो आणि मोठमोठ्याने ओरडायला लागतो. त्यावेळेला संस्कृती बोलते, काय झालं? तू कशाला ओरडतोयस? तू तर तुझ्या बायकोसोबत खुश आहेस ना, मग ओरडू नकोस, शांत बस. तुला ओरडायची गरजच काय? कोण समजतोस कोण तू स्वतःला? आणि इथे येऊन धिंगाणा घालायची गरज काय? मी तर आकाश महाजन यांची बायको आहे. त्यावेळेला संकर्षण बोलतो, तू डोक्यावर पडलेस का? तू संस्कृती संकर्षण अधिकारी आहेस, तू विसरलेस. त्यावेळेला लगेच संस्कृती बोलते, अच्छा, म्हणजे तुझ्या हे लक्षात आहे तर, म्हणजे मी विसरलेले नाही, पण तुला याची आठवण नव्हती ना, म्हणून मी आकाश महाजन यांची बायको म्हणून इथे आले. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, तू डोक्यावर नाही ना पडलीस? अगं अशी का वागतेस तू? प्लीज जरा विचार कर आणि वाग. मुळात तुझं हे वागणंच कळत नाही मला. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला भूमी बोलते, काय चाललंय आकाश, हे सर्व काय आहे? त्यावेळेला आकाश बोलतो, काय चाललंय म्हणजे? जे चाललंय ते योग्य चाललंय. आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाही भूमी, कारण भूमी तू जो निर्णय घेतलास तो योग्य आणि माझा निर्णय चुकीचा. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश अरे असं का बोलतोस? आकाश मी तुझा निर्णय कधी चुकीचा असं बोलेन का? आकाश प्लीज विचार कर, असं माझ्या मनात सुद्धा नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, प्लीज भूमी जाऊ देत, या सर्व गोष्टी सोड, मला वाद घालायचा नाही आहे. आणि खरं सांगायचं तर वाद घालून काय होणार आहे? प्लीज जरा शांत हो. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, आकाश अरे काय चाललंय काय? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, तुला आठवत नाही का? तुला ओझस नावाचा मुलगा सुद्धा आहे. तू स्वतःच्या मुलाला सुद्धा विसरलीस आणि या माणसाच्या पाठी गेलीस. काय आहे असं अशा या माणसात? तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक मिनिट, तुम्ही कसं बोलताय माझ्या बायकोशी, जरा विचार करा. मुळात तुमची हिंमतच कशी झाली माझ्या बायकोशी काहीतरी बोलायची?
तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी माझ्या बायकोशी या पद्धतीने बोलायचं नाही. तेव्हा मात्र संस्कृती बोलते, एक मिनिट, तोंडाला आवर घाल संकर्षण, मी माझ्या मुलाला विसरलेले नाही. मला ओजस नावाचा मुलगा आहे, मला चांगलंच माहिती आहे, पण तू मात्र स्पष्टपणे विसरलास. तुला आठवत नाही का की आपल्याला ओजस नावाचा मुलगा आहे? तेव्हा संकर्षण म्हणतो, अगं तुला आठवत नाही, तू असं का वागतीयस? तेव्हा लगेच संस्कृती बोलते, पुरे पुरे झालं, आता मला या विषयावर नाही बोलायचं. तुला जर का आपल्या मुलाची काळजी आहे तर तू ज्या बाईला तुझी बायको म्हणून या घरात आणलंस त्या बाईला सुद्धा एक लहान मुलगी आहे, तिला तिच्या वडिलांचं प्रेम मिळायला नको? तू तुझ्या फक्त मुलाचा विचार केलास, बाकी तू विचार केलास? अरे तुझ्यामुळे त्या मुलीचं तिच्या वडिलांपासून नातं तुटतंय एवढं समजत नाही का? तेव्हा मात्र चांगलीच संकर्षणचा माज संस्कृतीने उतरवलेला असतो. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, संस्कृती मॅडम खरंच thank you. खरं तर मी आकाश सरांना हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण कसं सांगू तेच कळत नव्हतं. आकाश, मी तुझ्यापासून लांब नाही गेले तर या माणसाने माझ्यासमोर अट ठेवली, जर का तुझं ऑपरेशन व्हायला पाहिजे असेल तर या माणसाने मला त्या घरात बायको म्हणून नेलंय. त्यावेळेला मात्र आकाश बोलतो, भूमी हे जर का असं होतं तर तू मला सांगायचं होतंस ना, भूमी तू माझ्यापासून का लपवलंस? तेव्हा भूमी बोलते, जाऊ देत आकाश, नको त्या गोष्टीचा विचार करायला नको. तेव्हा मात्र आकाश खूपच खुश असतो. त्यावेळेला संस्कृती संकर्षणला बोलते, खरं सांगू का संकर्षण, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, तुझ्याशी बोलावंसं वाटत सुद्धा नाही, कारण तू एका स्त्रीचा अपमान कसा काय करू शकतोस? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर भूमी आणि आकाश एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.